नमस्कार मंडळी, आज आपल्याकडं साधारण दोनशे किलोमीटरवरून अशोक शिरसाट अशी व्यक्ती आलेली आहे आणि आपले सबस्क्रायबर आहेत का हो.
नमस्कार. हो, पहिल्यापासून.
आणि त्या व्यक्तीचं वैशिष्ट्य म्हणजे कामाचा गडी आहे. तुम्हाला सांगतो, घरी चार पाच एकर जमीन आहे आणि मोठा देवी किती किलोमीटर तुम्हाला?
बारा.
बारा किलोमीटर मोठा देवी आपली.
बारा, हा, बारा बारा.
आणि शेतीची जी कामं आहे त्याच्याकडे ट्रॅक्टर आहे, बारका अवजार बिवजार सगळं एक नंबर शेतकरी माणूस आहे. घरी म्हशी, दोन मुलं बिलं आणि बंगला बिंगला बांधलाय गाड्याने चांगला. क तसा परपंच एक नंबर तुमचा.
या, एकच नंबर ते.
पण थोडं बानगड काय झाली, थोडंसं क कुठंतरी दुधात माशी पडल्यासारखा विषय झाला. म्हणजे नेमकं झालं आहे काय आता की जरा जोडीदारांनी काय करायचं, आयला बस बुवा आज लय कटाळा आला ट्रॅक्टर चालवून, ट्रॅक्टरला काय पाठ आहेत का काय आहे का काय आहे, लय आदाळतं, तू थोडी घे उलशीक घे, नाईन्टी का व्हायना घे, असं म्हणून गाड्याला थोडी सवय लावायचा प्रयत्न जोडीदार करतात, बरोबर ना?
हो हा, बरोबर आहे.
मग आता आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू बाबा, शी आधीच काय तुम्ही पेत नव्हता?
नाही नाही
अजिबात नाही. कारण कसं आहे, बंगला त्याशिवाय बांधू शकत नाही माणूस.
नाही, मग एवढं मग
हा, ही आता किती बारा महिने झालं का किती दिवस झालं साधारण?
तरी मग मला जरा असं तीन वर्ष.
तीन वर्ष झाली.
हा, झालं असं. हा, मग कसं आहे का मामा, काय माहिती का, थोडं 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 आहे ना, काय होतं, ते वाढत वाढत जातं ना, हे भेटला ते भेटला असं होतं ना मग.
दोन बरोबर. मग आता ही जी भेटणारी तिघं जण आहेत का चौघ जण आहेत,
नाही, तिला येतं पण आपल्याला कंट्रोल नाही आपल्याला तेवढं.
ते बी रोज पेतात का मारणाची?
ते आउट होते.
आउट होतात.
हां, ते आउट होते, ते आउट होते. फक्त आपल्याला माहिती मामा, फक्त आपला आपला सूरज आहे फक्त याच्यातून, आपला बाहेर यायचं आहे, फक्त आपल्याला बाहेर यायचं यातून.
आता आपल्याला करायचं आहे काय नेमकं? हा, हे मला पटलं.
हां, आपल्याला फक्त बाहेरून घ्यायचं आहे.
पहिली गोष्ट सकाळ सकाळ सुरुवात करावं लागते ना, हि लय धोक्याचं आहे तुम्हाला सांगतो.
हां, बरोबर आहे.
असं हातपात थरथर कापतात का?
हां, नाही, आपल्या आपल्याला तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
तसलं काय नाही. आणि नवा तरणा गडी राव का तू अजून अशोकराव, आणि मुलं लहान आहेत अजून, परपंच व्हायचा, सगळ्या गोष्टी एकुलता एक ही.
हां हां, आहे ना. हां, तुम्ही तुम्ही फोटो टाकले ना, मुलगा कुठे आहे आपला मुख्य शाळेत आहे, कुठे पुण्यामध्ये मुखेला, शिक्रापूरला मुखेला.
हा, शिक्रापूरला, शिक्रापूर जवळ आहे आम्हाला इथून, मुलगा तिथे आहे ना.
हां हां हां, तिथे हां.
बरं, ह्या पो जोडीदार ह्यांचा जर नंबर डिलीट करून टाकला तर कसं काय होईल?
काहीच नाही, आजच दिलेलं नाही.
ते काय घरी येतात का तवा?
नाही ऐका मामा, आज आहे का तुमच्या तिकडे आलो मी, किती लांब दोनशे किलोमीटर आलो ना, मोबाईल माझ्यापाशी काय नंबर ना, आज कट विषय, आज कटलं इथंच तुमच्यासमोर.
हां हां हां. कारण काय होईल माहिती आहे का, लग्नाला अख्खं गावी तुम्हाला सांगतो, घटस्फोटाला कोणी नाही.
हां हां, कोण नाही मामा काय म्हणतो, लग्न लावतो आणि तो आहे ना यायला नाही येत नाही.
हा, ती माऊली बिचारी परपंच तुमच्या पाठीमाग कसा करीन, लिव्हर डॅमेज झालं उद्या.
हां, नाही नाही बरोबर ना मामा, मला वाटतं ना काय नाही का मामा, म्हणजे का म्हणते का अख्खं घर आहे का सगळं चालू आहे, फक्त माझी हो
हा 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 ट्रॅक्टरची जर चावी मारली तर दोन तीन हजार संध्याकाळपर्यंत नक्की छापणार.
पाच हजार.
पाच हजार म्हणलं तरी हजार डिझेल जाऊन दे मी म्हणतो.
हां हां तिथं पक्के मध्ये.
लाख रुपये दीड महिन्याचा माणूस आहे राव.
हां
फक्त ही ही जी अक्काबाई आहे ना, आमच्याकडे दारूला अक्काबाई म्हणतात, हिला घराबाहेर काढायचं आपल्याला.
फक्त हा अक्काबाई, ते पण आपल्या अक्काबाईचे. मग आम्हाला म्हणते अक्काबाई, मग म्हातार का म्हणते का अक्काबाई आहे म्हातार म्हातार हां अक्काबाई, हां हां अक्काबाई अक्का हां
हां म्हातारी म्हणते ना, म्हातारी म्हातारं म्हणते ना, मग ते आमच्या जुन्या नाव आहे ती अक्काबाई. लय वाईट, लय जणाचं प्रपंच माधुळ्याला मिळवल्यात.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
हा आणि जेवण तुटती दारू. किती किती सकाळपासून किती वेळ जेवलं?
तू तीच मी रात्री जेवलो, स सकाळी नाश्ता केला, तुंबई चालू आहे
रात्री जेवला. हां मग आता वास येते थोडा थोडा, ते कुठं आणलं मग? खरं खरं बोलायचं, लबाड नाही बोलायचं.
ते हाणलंच नाही. नाही मामा आज खोटंच नाही. आज आज आहे का आज आपला शेवट दिवस आज नाही आहे का व्हिडिओ चालू आहे. मी काय म्हणतो हे आहे ना व्हिडिओ का अख्खा दुनिया ऐकावा काय की
मला आपलं करायचे काय याच्यातून, तू लबाड अजिबात बोलू नको.
हां
आपल्याला हिला <coughs> लांब करायचं म्हणलं तर ती अशी गपकून लांब होत नाही.
हां
तुम्ही किती विचार करा, तुला असं वाटणार काय दडखा घेऊ का काय घेऊ बा, मला आणून द्या बा वाटतं.
नाही नाही मामा नाही ऐका मामा
मग असं असं क आज का असं कंट्रोल होता, मग आज सकाळबारी नाईन्टी का ना कसं काय हाणली मग? हा मग हाणली मग ऐका ना, मग टू व्हीलर आहे, एकटाचे गडी, दोनशे किलो रनिंग आहे.
हल्ली शेवटचं आहे ना. हं. बरोबर आहे बरोबर आहे.
हां किडामुंगीसारखे रस्त्यावर माणसं मरो मरो पडत त्यात.
आहे आहे ना आहे ना.
मग बघा तुम्ही तुमच्या मनानेच भाऊ, मी काय बोलणार याच्या पाठीमागं.
नाही नाही मामा ऐका ना, मी ना मी खोटे का मी आज तुम्हाला एक खोटं शब्द बोलू शकत नाही, मी एकटा बोलू शकत नाही मी.
हां आपल्याला सोडायचा विषय हा फायनल ना.
आजचा शेवट फायनल आपला आजचा आजचा फायनल.
हां पटलं पटलं भाऊ आपल्याला.
हां हां मामा ऐका ना, मी आहे का मीच पण आलो मी कम आलो आहे तुम्हाला फोन केला मीच केला आहे.
आपण आहे ना फुल पोशाख करणार तुम्हाला. हां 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 हा मी केलता ना फोन, झालता फोन झालता.
नाही नाही रात्री मी तुम्हाला केला फोन कधी साडेनऊ वाजता.
हां साडेनऊला.
पण काय म्हणले मी झोपलो मी काय म्हणलं मी सकाळी सकाळी मी फोन केला काय आज आज शेवटचा आज एकादशी आज मी मग काय म्हणते का आज एकादशी आज.
हं हां एकादशी.
हां हां फक्त का आज आपला शेवटचा दिवस आपला शेवटचा दिवस आपला आज उद्या आहे का दा-
हां खरं आहे. हं. हं. जोडीदार सोडायची पहिल्यांदा तुम्हाला सांगतो.
काय काय मामा
आज सोडली ना तुम्ही, आगा तू उद्या तुम्हाला फोन येणार, मी पाचतो, मी खर्च करतो, मला तू रुपया नको घालू.
हां
काय तुझ्या पैशानी नको आणि माझ्या पैशानी तर अजिबातच नको.
काय मामा मामा ऐका ना मामा ऐका ना मामा ऐका ना मी काय म्हणतो आपल्या का आई बाप परपंच बहिणी बाळा फक्त मी मी करता मी हां ऐक नाही मी जर गेलो कसं आज नाही समजा उली उली जास्त जास्त
हं. बरोबर करता मी हात बरोबर आहे ना. हं. जेवण तुटलंय तुझं, हे हाडकं निघायला लागली बाहेर, अन्न कमी पडतंय, ऊन ऊन मी म्हणतंय.
नाही ऐका ना मामा ऐका ना ऐका मामा मी आहे का जिथे सर मी काय म्हणालो माहिती का घरी माहीत नाही काय मी चाललो कुठे फक्त मी फोन केला मी कुठे आहे मामापाशी.
हां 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 खरं.
आज दिवस आहे का शेवट मी गेलो की तुम्ही इथून उठलो का विषय इथे स्टॉपच कुठं या उमरच्या आत.
हां हां म्हणाव आपल्या मनावे, मी काय चोवीस तास तुझ्या बरोबर नाही, पण शब्द आहे तुझा आपल्याला, तुम्हाला सांगतो.
हां नाही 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 ऐका ना मामा नाही नाही मामा मी ऐका ना मामा मी आहे ना मी तुम्हाला खोटं बोलू शकत नाही.
हां वारीला जाताय काय?
हां
वारीला काही जाता का म्हणजे पायवारीला आपलं पंढरपूरला?
आपलं ऐका ना, ऐका ना मामा, मामा पंढरपूर पाच बार गेलो काय, पा पंढरपूर पाच बार गेलो काय.
हां, पाच वेळाच घडली नाही का?
ऐका ना मामा, मी गेलो मग बाबा, मी गेलो पंढरपूरला काय, पांडुरंग आहे का फक्त हेच पांडुरंग.
हां. हं. नाही नाही, मी नाही, मी माणूस आहे साधा, फक्त मला मला आहे ना शब्द दे.
नाही नाही तसं नाही, तसं नाही, नाही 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 मामा ऐका मामा, नाही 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 हे का मामा ऐका ना, पंढरपूरला गेलो मी, ते मठ मंदिराला आमचं कोणतं आमचा कोण वामोचा आमचं हे मठ आहे ना, वामोचा भगवान बाबा आहे ना, आमचा मठ आहे, ते राहिलो मी.
हं. हां हा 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 हा
पण मी आहे का हे बघा मामा, मनोता बसला.
हा बस, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
हां हे का मामा ऐका ना, हे का हे गोळ्या सुई हाणणं हे कार्यक्रम चुकीचा आहे सगळा.
हा, चुकीचं आहे.
ते काय होतंय काय होतंय ते काय म्हणतं मामा ऐका ना, मामा ऐका ना, ते काय म्हणते ऐका ना, आले पेशंट द्या दोन गोळ्या, द्या दोन इंजेक्शन, जाऊ दे गाडी.
दवाखान्यात आता डॉक्टरच्या ताब्यात गेलो लय अवघड. हा हा हा, जाऊन द्या गाडी, जाऊन द्या गाडी, बस.
हां हां त्यामुळे का नाही नाही हां परत मामा मी आहे ना, मी आज बोलतो मामा, मी मामा ऐका ना, मामा ऐका ना, मामा ऐका ना, मी तुमच्या पाहिलं व्हिडिओ पाहिला कोणता माहिती का, ते आपलं कोणतं आपला हे होता माणूस आपला आपला बरं का, आपल्या याच्यामधला, ते म्हणला दारूला प्यायचो, ते काय केलं हे भरलं काय एक औषध बाटली.
आपल्याला ह्या आकाबाची गाडी जाऊन द्यायची. हां, मला शब्द दिलेला आहे तेवढा पाळ, तुझं लय उपकार होते आणि ही सोडून द्यायचं आपल्याला. हां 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 हां, औषधाची बाटली म्हणजे रोगर होतं ते आणून ह्याची
हा हा तो कोणाचा
ही प्यायची तर ही प्यायची, दोन्ही प्यायची, आणि दोन्हीला बांधलं होतं त्याने.
शी प्यायची ते मी अरे मामा ऐका ना, तेवढे आहे का ते मी डाउनलोड केला, मी वीस बारे व्हिडिओ टाकला, वीस बारे.
पण त्यांनी सोडली कशी सुटली बरं का त्याची, पण कशी मनाचा कंट्रोल, हा त्याला किती त्रास होत होता.
हां हा मला ऐका ना मामा, ऐका ना, मला आहे का मला औषध नको, मला सोय नको, मला वळी नको, फक्त आहे का फक्त तुम्हाला पैसे आलो मी, आपला आहे का पांडुरंग पंढरपूरला आहे, तिथं आपलं इथं दिलं बस.
हां हां, बरोबर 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 बरोबर. काय काय असं आपल्याला शब्द आहे, तुम्ही तुमचा आपल्याला हे विषय नको, तुम्ही घास सोन्याचा खा, पावशेर श्रीखंड घ्यायचं, मी सांगत असतो, श्रीखंड पोरांना ताटात बसवायचं आणि खायचं.
तिथून पुढे मामा. हां मामा ऐका ना मामा, नाही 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 ऐका ना, हां हां ऐका ना मामा, मामा तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही ऐका ना, तुम्ही एवढं म्हणते का होतं तो चव झाली म्हणजे विसरली का कुठे कैरी कुठे लिंबू आंबट कैऱ्या खिशात घे फोडी कापून मी घेईन ना, ब बाय.
हां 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 हां, आंबटने फायदा होतो, आंबटने शंभर टक्के फायदा होतो.
हा होतो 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 हा होतो होतो काहीच ना हा त्याला ऐक मामा, काय मध्ये का मी आहे का यावरून बाहेर गेलो नाही मी, लिंबूचे आहे ना लिमिटमध्ये ना लिंबूचे मी आते थोडा थोडं मी बाहेर नाही मी आते मी, पण यातून आपला बाहेर नाही जायचं, आपला आपला तेच आहे.
मग ती तलब झाल्यावर तलब झाल्यावर काहीतरी आंबट शंभर टक्के फायदा होतो. हां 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 हां, बरोबर
हे असं म्हणजे इच्छा आहे माझी, मला यायचंच शंभर टक्के मला यायचं म्हणजे यायचंच.
बरोबर बरोबर
हां कारण कशामुळे माहिती का मामा, माझ्या मला आठवलं आहे मुलगी सातवीला गेली अख्खा, हां आई वडील म्हातारे झाले ऐक नाही, हा वयस्कर नाही ना,
बरोबर. मुलं लहान आहेत अजून. हां हां, वयस्कर झाले, त्यांना होत नाही रानातलं आता काय. मग ते माऊली एकटी काय करीन बरं, गडीबिडी आहे का ठेवलेला?
हा नाही काही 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 नाही काही नाही मामा, काम आहे ऐका ना मामा, मामा मला काय वाटतं माहिती का, काम मी करतो अख्खा काम आहे, काम मी करतो सगळं काम मी करतो अख्खं माझं घर बरं आहे ना सगळं माझं चालू आहे, पण जेव आहे फक्त माझ्या मी म्हणलं का घरी गेलो मी म्हणलं का घरी गेलो मी कसे असं गेलो लाईनमध्ये आहे ना, म्हणलं का ते असं ते म्हणजे तसंच, पण ती चूक आपली आहे ना.
<coughs> गडीबिडी काय नाही करता माणूस आहे. हां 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 हां, खरं आहे. हां, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
हां त्यातून आपल्याला बाहेर निघायचं आहे, त्यामुळे तो बसेल मी तो त्यामुळे तो बसेल मी आज आलो आहे.
सकाळचं, दुपारी, संध्याकाळ तीन टाईम होती का तशी?
नाही
मग जोडीदार संध्याकाळी त्रास द्यायचा का फक्त?
नाही ऐका ना मामा, आपल्याला कसं माहिती का, तसं नाही काय होतं माहिती मामा, मेन म्हणजे ते आपल्याला एक तर सवय नाही बरं का.
हां हां.
पण काय होतं, तो भेटला तो भेटला, मित्र भेटला तो भेटला, काय होतं लोकांना ना मामा तुम्ही एकदम खरं सांगू का
अरे तुझं एवढं चांगलं चालेल लोकाला दाखवा ना, तुला खाली वाढाय बघत यात.
मामा, ऐका ना मामा, ऐका ना, काय होतं माहिती का, मित्र ऐका, आपण गावात गेलो समजा, आपण आहे का घरून गावात गेलो ना, अख्खा दुनिया आपलं गा मित्र गावात आहे ना, ते आपल्या जवळचे असेल समजा मित्र असेल ना, पण कोणाचं काय आपल्याला माहीत नाही, पण काय चाललंय ना, हे चालू आहे ना, घे थोडी घे थोडी घे, पण मला थोडी बी नको लय पण नको आपलं
हां हां हां. हं, हं. तुला कोणी सांगितलं मित्र आपले असतात? मित्र आपले असतात का?
आपले नाही.
दारू मित्र कुठला निर्व्यसनी असू नये, पण दारू पे म्हणणारा मित्र आपला नाही, ध्यानात ठेव.
हां पण मी आहे मामा मित्र
हा
इथे ना आजपासून का मी बोलतोय मित्र ना आजपासून का तो कार्य काय तो लग्न आहे तू माहिती आहे लग्न असेल तो काही कार्यक्रम दुखणं असेल.
हा. आणि मित्राला कधीही घरी न्यायचं नाही, हे ध्यानात ठेवायचे काही गोष्टी.
हां नाही नाही मित्र कुत्र मामा, मित्र कुत्र कुठं
बाहेर हा पटलं आपल्याला, गडी जाग्यावी मित्र कुत्र बाहेर म्हणल्यावर गडी जाग्यावी अजून एक नंबर, एक नंबर.
व्हिडिओ मी व्हिडिओ आहेत ना, मित्र कुत्र मित्र कुत्र कुठं रोडच्या बाहेर.
पटलं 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 बाहेर. हा हा अगदी बरं.
हां
नाही मग मानलं मग आपण गडी का जाग्यावी अजून मग.
हां मी काय म्हणतो मामा, तुम्ही जेवटेत ना मी रोज आहे ना डबल डबल व्हिडिओ ऐकतो बरं ते का.
हां हा नाही बरोबर.
आपला फोन झाला किती नऊ तीसला नऊ तीसला ते मग हे पण असेल डिटेल.
हां हां
तू म्हणले मी झोपलो आहे है ना, मी काय म्हणलं मी सगळा फोन केला, मी काय म्हणलं मला ते यायचं आहेच, मला यायचं म्हणजे पक्क मला यायचं आहे.
हां हां. सकाळपासून तर प्रत्येक फोन उचलला का नाही मी?
हां पक्का
कोणाचा फोन आहे?
बहिणी
मग ते काळजीपोटी फोन करत असेल, कुठे आहे काय आहे?
नाही नाही ते येते ना सिगरेट बोलला ना ते.
जवळ आहे ना मग काय नाही, मग काय नाही, मग जवळ आहे.
हां काय काय नाही काय नाही. ऐका ना मामा, मी केला नऊ तीसला फोन, नऊ किती नऊ वाजून तीस मिनिटांनी तू म्हणले टाईम झाला मग नऊ तीस, तू म्हणले मी झोपले, मला झोपा म्हणलं, मी सगळं फोन केला, मीच केला, तुम्ही उचला की तुम्ही फोन उचलले, मी एका गेलो पुढं परत मागं आलो.
हं. हां. हं. बरोबर बरोबर. हं, बरोबर.
हां पण मला माझ्या डोक्यात फक्त टार्गेट काय माहिती का मामा, मामा म्हणजे आपलं काय फक्त आपल्याला भेट घ्यायची मामाचीच.
हं.
आणि मी आहे ना मी आहे ना गावातले लोक आहे ना कोणी काही सांगू काय, पण मी मग आपलं कुठं कंट्रोल होणार फक्त मामापाशीच.
बरोबर बरोबर. हं, हं.
ते म्हणजे मी इथून होत नाही मामा, इथून वर फक्त इथूनच.
बरोबर. हां हां हां.
आणि ना तुम्ही आपल्या घरी आयुष्य या मोठं तुम्ही का तुम्ही पाहता मध्ये हां मामा ऐका ना, मोठं दिवस का फक्त आपल्या गाव किती बारा किलोमीटर आहे, मी किती मला ऐका ना मामा, हां तुम्ही शंभर टक्के कधी पण या, पण हा विषय का
हं. मोठा देवीला येत होतो आम्ही. नाही ते आज जवळजवळ फोन करीन मी. हां. आणि पोशाख अख्खा पोशाख सफारी मागतो काय माग मला पोशाख, एक पोशाख तुला करणार फक्त तू पिलेला नसला बाय. आणि मी माऊलीला विचारणार, माऊलीला म्हणणार भाऊ घेते का गडी, ती म्हणले ना सुटली बा, मांडलं बा.
मामा ऐका ना मामा मामा ऐका ना मामा ऐका ना, ते काल काय म्हणली मी म्हणले मी फोन केला होता तुम्हाला दिला मोबाईल ना.
हां. मग मा म्हणले मारणाचं पित आहे ती. हा मग बाया दारू सहन नाही करीत घरच्या.
हां बोलता ना मग नाही मामा ऐका ना, तुम्ही काय म्हणले काल मला नेमकी नेमकी विषय काय नेमकी म्हणजे बाहेर काही लपट बिपट आहे का?
हां
मी काय आपला विषय काय म्हणते मामा?
हा मला कसं वाटलं वेगळा विषय, कारण बरेचशा लोकांचा वेगळा बाहेर असतं काही क्लिअर माणूस एकदम.
नाही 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 ऐका ना मामा, नाही नाही अहं, मामा आपण आहे का मामा? हा आपण आहे का बायापासून आहे का आपण जा फुट लांब काय आपले आहे का आपली आई बहीण तीच बाहेरची बाहेर आपले हां फक्त आपलं पण का म्हणते मामा फक्त एवढंच फक्त.
नाही हे लय हे लय भारी काम आहे. हां नाही लय चांगले, फक्त एवढी बाहेर काढायची. हां नाही नाही एवढा नाही नाही तेवढं नाही, ती खलास करून टाकीन.
नाही नाही नकोच मामा, ऐका ना. त्यामुळे का काय होतंय
बस स्टँडर्ड घेत आहे का हातबट्टी घेत आहे?
मी आहे का आर एस
हां अरेच म्हणजे रॉयल स्टॅग.
हा राईट आहे.
हा म्हणजे इंग्लिश आहे कमीत कमी.
हां हां हां
त्या हातबट्टीत आमच्या भागात युरिया टाकीत आहेत त्याच्यात कडक पानासाठी, त्यांची मान कुठं बारीक होतात आणि मरून जातात लोक, लय लय लोक मरत आहेत.
नाही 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 मामा ऐका ना, मी आहे का अरे मामा ऐका ना, मी आहे का फक्त मी तुम्हाला काय म्हणते का मला मला ऐका ना मामा, मला कळतं काय मी पितो काय कधी पितो मी विचारले का पितो, पण मला काय वाटतं पिलं मला काय चढ का मला काय वाटतं येतं आपल्याला बाहेर निघायचं आहे काय तू येतो आपल्याला बाहेर निघायचं आहे.
बाहेर निघायचं मनातून आतून इच्छा आहे.
हां येतो आपल्याला बाहेर निघायचं आहे. पण मी आपले व्हिडिओ ऐकून ऐकून आहे का तुमचं काय असतंय राग आला तर आला कोणाला पण कोणाला बोलणं असतंय.
हा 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 बरोबर बरोबर
हां पटलं तर घ्या, नाही पटलं जाऊ द्या गाडी.
बरोबर आहे.
हां त्यामुळे का म्हणलं फक्त मला मामाशी जायचं, मला मला गाडी घ्यायची, पण मामा तुम्हाला शब्द आहे इथं हां
अशोक अशोकचा शब्द आहे आजपासून सोडली.
हां त्यात बदल होणारच नाही.
<clears throat> पटलं आपल्याला. नाही करायचाच नाही बदल.
हां ऐका ना मामा, आता मी बोलतो व्हिडिओ चालू आहे बरं का हे ना हे तुम्ही हे टाका.
आणि मित्रांचं विषय कमी करायचा, ज्यांना पियातले पिणारे मित्रच नको होत आपल्याला, बुवा गोडीत राम राम.
ऐका ना मामा, ऐका ना मामा, ऐका ना, मी ऐका ना मामा, इथं कोण आहे का?
हां हा कोण ना.
ऐका कोण आहे?
हां
ऐका ना, मी आहे का तर मी झाली का मी आहे का मी मूत पिईन पंधरा रुपये नाही.
नाही तसं नाही, हां तसं नाही, पण परत आपल्याला नको.
हां तोट्याच नाही तोट्याच नाही
हा होईन चार आठ दिवस पंधरा दिवस थोडे देण होईन, नंतर होत नाही काय नाही काय नाही.
त्रास नाही थोडा मामा, ऐका ना त्रास नाही आपल्याला.
हां हां
फक्त काय म्हणते का आपला आहे का संसार आपल्याला चांगला, आपल्याला काही कमी नाही, काय कोण देणं ना घेणं सगळं घरी का मी म्हणलं घरी असं करायचं आहे ते म्हणते तसं, पण काय होतं त्याचं आपल्याला वाटतं होतं ना मी तर
बस बरोबर. हां हां बावकी बिवकी उन्हाचं वाटतं करी का आहेत बरी आहेत, बरी आहेत ना जरा काही चार दोन असतात बी त्रास देणारी.
हा नाही वाटत नाही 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 राहू दे राहू दे.
<clears throat> मला देते माही भावकी त्रास तर
ऐका ना मामा, ऐका ना ऐका ना मामा, त्याला मी त्याला निवडून पुरलं मी.
उरून पुरल्यावर कशाचा पिऊन, अहो तू पियाला ते त्यांचं हसू झालं मग.
ऐका ना मामा, नाही नाही ऐका ना मामा, ऐका ना मग ते होतं मग मी बोलतो खरं पे पॅनल का खरं बोलतो जे पितं का खरं बोलतं, पण ते त्यांना पटत नाही लोकाला, साईडच्या लोकाला काय त्यांना वाटतं याला पिऊन मग ते चूक ती चूक आपली उद्या उद्या ना मी नाही पेलो का मी खरं बोलणारच हे असं तसंच.
हां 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 खरं आहे खरं आहे. बरोबर.
मग तेव्हा लोकांना त्यांना पटलं, गावात कोणतरी पटन ना है की नाही त्यामुळे का
हा बरोबर बरोबर. पण पिऊ नको, पिला ना की त्यांना बरं वाटत आईला ही अशोकराव आता म्हणत्यान मरण काय दिवसांनी याची बांध करू आपण काही करू काही म्हणत्यान लोक.
नाही नाही हा नाही नाही काहीच नाही काहीच नाही मामा, ऐका ऐका मामा, काहीच नाही काहीच नाही. हे ना हे विषय मामा मामा ऐका ना, मी आहे का हे आपले उमरवाल्यांना इथे संपली.
हा त्यांचा हसू करून घेऊ नको. हा असं ना, बरोबर बरोबर.
हा आपला शब्द आहे मामा, चुकलो
गावात देव कोणता आहे?
गावात मामा ऐका ना, आम्हाला का जवळ भगवानगड बरं का, मोरदेवी आणि वामगड, आपला वामगड कुलदैवत म्हणजे आम्हाला भगवान आणि चिंचुक भगवान.
हां, मोठा देवी. आणि तुमचे कुलदैवत कोणतं आहे? भगवानगड जावंच लागतं ना कंपल्सरी.
हां हां वाय आणखी नारायणगड असं आहे.
वर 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 पण जाता मग. बरोबर बरोबर.
मामा ऐका ना, मी का म्हणजे जात म्हणजे आम्ही हिंदू नरी इथं.
हं. नाही असं नाही, पण वर्षात एकदा का ना देवदेव करायचा, देवाचं ठेवायचं नाही काय असं ना.
नाही नाही मामा ऐका ना, माझी वारी अशी महिना चालू महिन्याला चालू.
हा मग मग बरं आहे.
हा मामा मामा तुम्ही सांगू बरं का, मी आहे ना फक्त पाच मिनिट ते माणसं कोणते भजनी माणसं, भजनी माणसं फक्त माझं तुमच्या गावातला अशोक शेरडे कसं आहे फक्त ते माणसं कोणते म्हणते का भजनी माणसं, भजनी माणसं
हं, हं. हं. मग सप्ता बिप्ता बसतो म्हणाय तिथं. सप्ता लय तुमच्या भागात.
आमच्या गावात. हा लय सप्ताह आमच्या इथं.
हां बरोबर.
थांबा तुम्ही ना फक्त तुम्ही काय म्हणतं अशोक मी मामा बोलतोय ते अशोक कसं आहे म्हणा, तुम्ही तुम्ही नंबर घ्या, तुम्ही लावा माझ्या, तुम्ही लावाच फोन.
हं. तुझ्याबद्दल मला शंका नाही, फोन लावायची गरज नाही.
हां
सप्त बसायचं म्हणलं आपलं मन आपल्याला नाही कडे येड्यावान जाऊन बसायचं बुवा. आपलं ते काय कीर्तनकार म्हणतोय, मृदुंगाचा आवाज ऐकायचा.
नाही मामा ऐका ना, काय म्हणते का मामा ऐका ना,
मृदुंग कसा बोलतो बस.
मामा ऐका ना, काय असं म्हणते का यात येऊन ठरलं, इथून ठरलं का हे वेगळं हे वेगळं हे वेगळं असतं.
हां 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 तुमचं अंतकरणापासून ठरले म्हणायचं आता. बस बस बरोबर.
हा विषय का त्या विषय म्हणजे मी तुम्हाला मी आहे का विषय टोपाचा आपल्या विषय टोपाचा आपला.
हं. बरोबर बरोबर.
हां कारण मी एवढं लांब काय मिळालं आहे फक्त मला तुमची भेट घ्यायची होती आणि आपलं काय मग टॉपमध्ये नाही मी काय हां
हं. हं, हं, बरोबर बरोबर आहे. काल पण म्हणलं होतं तू फोनवर, आपण उद्यापासून स्टॉप करून टाकणार आहे.
टॉपच.
<laughs> डोक्यात खटका आहे म्हणायचं.
पण मी ऐका ना मामा, नाही नाही मामा काय म्हणलो मी फक्त मी काय म्हणलो आज दिवस का फक्त आज दिवस आपला आहे कवा तुम्हाला बाहेर गेलो मी जर तुमच्या घरापासून इथे स्टॉप.
हां हां. हं. बरोबर. हं.
उद्या त्यात सोन नसतो, त्यात सोन असलं का तरी नको आपल्याला.
लय चांगलं आहे, लय समाधान आहे. बरोबर.
हां काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
काय मजा नाही हो याच्यात, लय लोक मरतात. हां हां लय लोक मरतात.
ते काय माहिती मामा, तर मग काय असतं तर तमाशा लोक पाहतात तर आपल्याला वाटलं होतं.
हां तमाशा बघत्यात.
हां
आणि लेकरं आमच्या गावात अशी परिस्थिती आहे, लेकरं तटा डोळा लावून बघत यात, बापाने काहीतरी बिस्किट आणले का पाच हा बाडका पन्नासची पिऊन येतो, शंभरची पिऊन येतो, पण पाच रुपयाचं बिस्किट पुढं पोरांना ही अवस्था आहे दारुड्यांची.
नाही ना काय काय नाही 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 आहे ना, बरोबर ना.
हा असं कुठं असतं का?
काय मामा काय माहिती का पण आपली सध्या आपली सध्या गावात आहे आपल्या आहे का.
ते करू का बंद आता?
हां ते कर.
मग मग आपली धपाधप झाली असते.
हा करा करा.
अशोकरावला आहे ना आपण मोकळ्या मनाने शुभेच्छा देऊया की त्यांचं हे व्यसन आणि त्यांची मनापासून इच्छा आहे. तुम्हाला सांगतो, हा गडी बोलून तसा वागणार आहे, सोडणारच.
घरी आलो मी, घरी आलो मी मी घरी आलो आहे.
आणि घरी येऊन सांगितले त्यांनी, काल सांगितलं होतं सोडणार म्हणजे सोडणार, मनाचा दृढ निश्चय केला आहे त्यांनी. आणि त्याला आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊ. आणि आपण मोठ्या देवी दर्शनाला गेलो ना की परत एक परत एक अशोकरावच्या घरी जाऊन व्हिडिओ बनवू अशोकराव संघ बरोबर मस्तपैकी.
माझ्या घरी या, माझ्या घरी या, माझ्या घरी या. हां माझ्या घरी या तुम्ही आणि माझ्या बापाला तुम्ही माझ्या बा आई बापाला विचारतो.
बर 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 चालतंय चालतंय.
हां हां.